नमस्कार guys, I am all set to go to my mother's native place, that is Shrivardhan. आणि तिथे वार्षिक एक स्पेशल ओकेजन असतो. So every year we go there आणि this year I am going to take you guys with me. माझ्यासाठी हा- हा एक नवा एक्सपिरियन्स आहे, कारण मी आत्तापर्यंत ट्रेकिंगचे व्लॉग्स केले आहेत. So this is my first travel vlog. हा व्लॉग बघून तुम्हाला तिकडचं स्पेशल ओकेजन तर बघता येईलच, प्लस श्रीवर्धन कसं आहे हेही बघता येईल. So let's see how this goes. So हा माझा पहिला स्टॉप आहे, Oberoi Mall, and I am really surprised. You can see in my background, today is the first of January and in Mumbai the air quality index seems to be very fine today, because look at the visibility. Anyway, so the plan is, आता मी आणि आई बाबा ओबेरॉय मॉलशी थांबलोय, माझा मामा गाडी घेऊन येईल and then we will continue our journey to Shrivardhan. Alright guys, so this is day two in Shrivardhan आणि
कारण काय, जावई आणि नातू दोघे आजारी आहेत. काल रात्री त्यांचा फोन आला, सांगलीला गेले आज दुपारी पुन्हा जाईल पुण्याला.
बेसिकली ज्या स्पेशल ओकेजनसाठी आम्ही आलो आहे ते परवा होणार आहे.
उद्या सांगितले जावई pneumonia झाला आणि नातू उलट्या जुलाब हॉस्पिटल admit ती चालली.
So I have got two days in my hands with all my cousins and all my relatives, and I am not going to let that go to waste.
म्हणून तुम्हाला आता सांगायला आलो की पळधे किंवा बगराम Sawant या दोघांकडे सांगा कोणाकडे,
Hence we are going for a hike right now, एका अशा ठिकाणी ज्यामुळे या गावाचं नाव श्रीवर्धन पडलं.
म्हणून तुम्हाला सांगायला आलो, कारण तुम्हाला आज दुपारी.
Let's hike.
So guys, meet my two cousins. This is Rutvik and this is Shardul. आणि so basically now we are lost. आणि आता आम्ही जशी वाट मिळेल तांबडीचा टॉप गाठू आणि होपफुली तुम्हाला श्रीवर्धन हे नाव का पडलं हे नीट सांगू शकू.
Let's go.
की आम्हाला एवढं नक्की माहिती आहे की तांबडी is at the top. So जोपर्यंत पायवाट वर चढवते आम्ही चढत राहणार and will hopefully reach the right destination. आणि आज सॉलिड फॉगी आहे, so I am not very sure आपल्याला तो श्री दिसेल का. सो येस, हेच रहस्य आहे की श्रीवर्धन ह्याला ह्यामुळे म्हणतात की ह्याच्या ह्या गावाला जर वरून पाहिलं तर झाडीने श्रीचा आकार येतो, त्यामुळे ह्याला श्रीवर्धन म्हणतात. आणि आत्ता आम्ही तांबडीवर चाललो आहे. सो तांबडी का? कारण इकडची सगळी माती लाल आहे, which is तांबडा रंग, म्हणून याला तांबडी म्हणतात.
आणि श्रीवर्धनचं अजून एक कारण म्हणजे इकडे श्रीवर्धनला नारळ आणि सुपारीचं हे अद्भुत असं धन मिळालंय, त्याच्यामुळे हे श्रीवर्धन आहे.
सो त्याला म्हणायचं आहे श्री म्हणजे पैसा, श्रीवर्धन. सो रस्ता भटकल्यामुळे आम्ही जवळजवळ तीन कडा आत्ता पार केलेल्या आहेत, पण आम्हाला कुठल्याच कडावरून बरोबर श्रीचा आकार दिसला नाही. सो त्यातल्या त्या ज्या स्पॉटवरून आम्हाला बेटर श्री दिसला आहे तो आम्ही तुम्हाला दाखवतो and will end our short trip.
चलो.
येस.
आणि काय वाटतं तुम्हाला मग रस्ता चुकल्यावरती?
हा, काय नाही, मस्त ट्रेक झाला. At least good cardio.
तेच.
Fine, let's continue. आणि त्या स्पॉटवरून जेवढा श्री दिसतो मी तुम्हाला दाखवतो.
चला.
आता आम्ही फायनली त्या ऑलमोस्ट बेस्ट पॉईंटवर पोचलेलो आहोत.
विवाला view point.
Not almost best, in fact this is the best from all the three points that we hiked.
More like.
आणि now let me show you Shri. The thing is, आज फॉग खूप असल्यामुळे एकदम क्लिअरली दिसत नाही आहे लांबचं, but this is the best we can get. Now we will head back home. आणि संध्याकाळी अर्थात आम्ही श्रीवर्धनला आलो आहे, which is on the western coast of Bharat. आणि अरेबियन सीवरचा sunset from Shrivardhan beach is a must. Hence hopefully भेटूयात संध्याकाळी, जर आमचा दुसरा काही प्लान बनला नाही तर. सो गाईज, आम्ही तांबडी फिरून आलेलो आहोत आणि आता आम्ही जाणार आहोत विहिरीवर पोहायला, which is a mandatory thing you do whenever you visit your native place. आणि आम्ही आमचा पोहण्याचा प्लान एकदम अचानक आतमध्ये सांगितल्यामुळे थोडी गडबड उडाली आहे. सो त्यांना थोडासा वेळ देऊयात सेटल व्हायला आणि मग आम्ही तिघं निघू. सो हा आमचा ग्रुप आहे पोहणायला जाण्याचा, वेअर प्रीतम मामा is going to be our guardian. So त्याच्या भरोश्यावरती आम्हाला तिघांना घरातल्यांनी सोडलेलं आहे. So let's get going.
Yes.
Three
किती ऑन हा ना.
one go.
अरे वन गो नसतं, वन टू थ्री गो असतं.
Three two
हा.
One go.
one Go. एक खेचा जरा, खेचा. चल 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 चल.
Okay. Three two one.
Okay नाही मार.
Three two one.
Yes.
Yeah. He's done it, done it, done it, yes. घाबरू नको, don't panic. Yes, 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 don't panic.
Yeah.
आपटला मस्त.
Cool, yes. Cool.
Three.
अजून एकदा.
शार्दूल पहिल्यांदा आला बाहेर, नंतर हा.
सो गाईज, आता आमचा एक इम्प्रॉम्प्टू हरिहरेश्वरला जायचा प्लॅन झाला आहे. The thing is, पावणे सातला सूर्यास्त होतो आणि आता सव्वा पाच झालेत. So let see how much of the scenery I can show you.
हा श्री हरिहरेश्वर देवळाच्या प्रदक्षिणा मार्गावरचा रम्य परिसर. श्री हरिहरेश्वर क्षेत्राला दक्षिण काशी असेही ओळखले जाते. अगस्ती ऋषींच्या तपश्चर्येमुळे श्री हरिहरेश्वर येथे प्रकट झाले. येथे ब्रह्म, विष्णू, महेश व पार्वती देवी ह्या चारही देवतांचे लिंगरूपाने दर्शन होते. स्कंदपुराणातील सह्याद्री खंडामध्ये ह्या क्षेत्राचा उल्लेख येतो. जर तुम्ही देवळाचा व्हिडिओ नीट पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल की श्री हरिहरेश्वर देवळाच्या बाजूलाच श्री कालभैरवाचे देऊळ आहे. श्री कालभैरव म्हणजे श्री महादेवांचा पाचवा अवतार. भूतपिशाच्यापासून तात्काळ मुक्ती देतात ते श्री कालभैरव. आता हरिहरेश्वर क्षेत्रामध्ये दर्शन घेण्याचीही एक विशिष्ट पद्धत आहे. आधी श्री कालभैरवाचे दर्शन घ्यायचे आणि मगच श्री हरिहरेश्वराचे. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती हे देऊळ असल्यामुळे सूर्यास्त समयाला ह्याची प्रदक्षिणा घालणे म्हणजे डोळ्यांसाठी एक पर्वणीच असते. प्रदक्षिणाच्या वाटेवर मध्येच आपल्याला एक गोड्या पाण्याचं कुंड लागतं, जिथे आपण समुद्रकिनारी असलेलं गोड पाणी पिऊ शकतो. हेच हरिहरेश्वराचं तीर्थ म्हणून पण ओळखलं जातं. आणि हे तीर्थ आपण पिऊ शकतो. आता आम्ही चाललोय कोकणातली अजून एक मजा करायला, म्हणजेच आमच्या वाडीमधले नारळ उतरवायला. Let's hope या खालच्या वाडीत नारळ असतील.
आता तुम्हाला ही वाडी माहिती आहे ना, ह्याच्यात तुम्ही आता नारळाचं झाड एक ते एक त्याच्यावरच फक्त दिसतंय, पण तिथे जायला आता काय.
एकच आहे हाय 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 रस्ता
<laughs> आणि इथे याला तर काय नाहीच आहे ना, याला
नाही त्याला
नाही नाही,
यावर्षी येईल काय?
पुढच्या वर्षी येईल माझ्या मते. कारण का अजून तरी ते छोट आहे.
आलाय तो तोंडात आलाय. वांजी म्हणजे अजून त्याला नारळ आता एक एक बाजूला ह्या बाजूला एक नारळ धरलं बघा या.
होईल.
म्हणजे
एवढा आहे.
हा बरोबर, ओके.
मग तुम्हाला वाटतं पुढच्या वर्षी हा धरलेला असेल?
आता त्याला काय माहिती आहे, त्याला साफ करायला पाहिजे हो.
म्हणजे काय करायचं?
त्याला वरती जाऊन सगळं साफ करून त्याचा पिंजरा जो येतो ना, हा पिंजरा म्हणजे आपला कसा घासा आहे तसा त्याचा पिंजरा आहे.
हं. अच्छा.
त्या पिंजऱ्यामध्ये कुठं म मुंगी लागतं व किंवा किडा लागतो तो काढायचा आणि त्याला फोरेट आणि आपली मुंग्यांची पावडर मारून त्याला हे करायचा की तो एक दोन वर्षात तुम्हाला फळ दे.
हां हां. बर. अच्छा.
कसले आहेत बघ ना. हे आहे पेशवे स्मारक. इथे श्रीमंत पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांचा जन्म झाला. यांचा अजून एक परिचय करून देतो. तुम्हाला सगळ्यांनाच श्रीमंत बाजीराव पेशवे माहीतच असतील, जे आपल्या उभ्या आयुष्यात एकही लढाई हरले नाहीत, ज्यांनी पेशवाईचा असा मजबूत पाया बांधला की पुढे पेशव्यांनी मराठा साम्राज्य लाहोर, इस्लामाबाद ह्याच्याही उत्तरेकडे असलेला अटक दुर्ग पर्यंत पोहोचवले आणि अर्ध्याहून जास्त हिंदुस्थानात स्वराज्य आणले. असे अतुलनीय पराक्रमी योद्धा म्हणजेच श्रीमंत बाजीराव पेशवे. आता बाळाजी विश्वनाथ भट म्हणजेच श्रीमंत बाजीराव पेशव्यांचे वडील. इनफॅक्ट काही वर्षांआधीपर्यंत तुम्हाला आत्ता जिथे कन्स्ट्रक्शन दिसलं तिथेच पेशव्यांचं मूळ घर होतं. म्हणूनच गावकरी ह्या एरियाला पेशवे आळी असं म्हणतात. पौष पौर्णिमेमध्ये कालभैरवाची जी पालखी श्रीवर्धन गावात निघते त्या पालखीचे एक मानाचे घर म्हणजे पेशवेही होते. म्हणूनच आजही ह्या ठिकाणी पौष पौर्णिमेची पालखी उतरते. छत्रपती शाहू राजांनी श्रीमंत पेशवा बाळाजी विश्वनाथ भट यांच्याबद्दल असे लिहून ठेवले आहे. कर्तव्य म्हणून फलाशेची पर्वा न करता स्वराज्यासाठी काया वाचा मने करून आजन्म खपणारे तुम्हासारखे अतुल पराक्रमी सेवक असता स्वामींनी हृद्रोग म्हणजेच चिंता धरावी असा प्रकार नाही.
आणि त्याच्या प्रार्थनेचं फळ म्हणून त्याला पुत्ररत्न झालं. अशी ही एक रंजक कथा आहे माझ्या समोरची.
पण हा चांगला चढतोय की हे पण काय सोपं आहे काय?
कुठे गेला
वाव.
माहोल? ही आमच्या मेहनतीची फळं.